मी तुम्हाला एक विषय सांगते.
हां हां सांगा सांगा सांगा.
अ, म्हणजे माझ्या फ्रेंड्स, अ, आम्ही ज्यावेळेस बसायचो जेवायला वगैरे अ, अ, ब्रेकमध्ये, त्यावेळेस त्या सांगायच्या की अ, मी लग्न असं करेल, माझ्या लग्नातली एंट्री अशी असेल, मुलाची एंट्री अशी असेल, माझी एंट्री असं.
हां. ओके.
पण अ, मी असं कधी काही ठरवलेलंच नव्हतं की असं काय असेल. आणि ज्यावेळेस त्या सांगायच्या, माझ्या ज्युनियर्स होत्या त्या, आणि ज्यावेळेस त्या सांगायच्या त्यावेळेस मला अरे बापरे, आपण तर काहीच ठरवलेलं नाही.
अच्छा. हम्म.
आणि
असं तुम्ही यांच्यातल्या दोन गोष्टी सांगायच्या ज्यांना तुम्हाला खूपच आवडतात. अनेक असतील पण दोन सांगायच्या.
अ, पहिली तर त्यांचा समजूतदारपणा आणि.
ओके. प्रेक्षको नमस्कार. तुम्ही कल्पना तरी कराल का, एका माजी आमदाराची मुलगी फक्त दीडशे रुपयामध्ये लग्न करते. हे खरं आहे. शिक्षक मतदारसंघातून विधान परिषदेवर ते निवडून गेलेले माजी आमदार दत्तात्रय सावंत यांच्या कन्येच्या बाबतीत ती गोष्ट वस्तुस्थिती आहे. सोशल मीडियावरती हा विषय तुम्ही खूप लोकांनी पाहिला, मिलियन्समध्ये त्या व्ह्यूज मिळाल्या. तेच कपल आज आपल्यासोबत आहे. एका बाजूला प्री वेडिंगसाठी लाखो कोट्यावधी रुपयाचा खर्च करतात, ड्रोन कॅमेरा असतात, महागडे कॅमेरा असतात, गाड्या, तो शूटिंगचा सगळा तामझाम जर बघितला तर आश्चर्य वाटेल, इतकं लग्ना अगोदर प्री वेडिंगला खर्च केला जातो. हे सगळं टाळून, ह्या सगळ्या गोष्टी बाजूला सारून मला लग्न साध्या पद्धतीने करायचंय हा विचार निर्माण होणं हीच खूप कौतुकास्पद गोष्ट आहे. अर्धनग्न नाचाना धांगडधिंगा तर आपण सोशल मीडियावरती पाहतच असतो, पण असं नाविन्यपूर्ण करणारी जेव्हा मंडळी तुम्ही पाहता तेव्हा कौतुकाने ऊर भरून येतो. प्रेक्षको, आपल्यासोबत आहेत ते दोन्ही पती पत्नी जे काही सोशल मीडियावरती खूप व्हायरल झाले. दीडशे रुपयात अगदी लग्न केलं त्यांनी म्हणून ते व्हायरल झाले. माझ्यासोबत आहेत शुभम सर, की जे महाराष्ट्र शासनामध्ये क्लास वन पदावरती सहाय्यक कार्यकारी अभियंता म्हणून त्यांची निवड झालेली आहे. ते I I T मुंबईचे विद्यार्थी आहेत. ही गोष्ट सामान्य नाही आहे, लक्षात घ्या. म्हणजे सामान्य शेतकरी कुटुंबातला मुलगा I I T, I I M, I I M C पर्यंत पोहोचणं त्या मुलासाठी खूप मोठी लढाई असते प्रेक्षक, हे लक्षात घ्या. आणि तो मुलगा पुढे जाऊन अधिकारी होतो हे तर आहे, सोबत एका आमदाराची मुलगी करतो हे पण त्याचं एक यश आहे. जरी ते सहजीवन असलं तरी पण ते ते युवकाच्या दृष्टीने ते यश असतं. मुळात आजकालच्या मुली तुम्हाला माहिती आहे, फोटो काढण्यासाठी, मेकअप करण्यासाठी मुलं मुली किती इंटरेस्ट घेत असतात. आणि हे सगळं नाकारून मला फक्त माझं लग्न साध्या पद्धतीने करायचंय आणि तो जो काही खर्च होणार आहे तो विना अनुदानित शिक्षकांना डोनेट करायचा आहे. मी त्यांना विचारलं की हे किती डोनेट करणार आहात, तर त्यांनी तुम्हाला सांगतो म्हणजे खूप अभिमानाची प्रतिक्रिया प्रतिक्रिया दिली. ते असं म्हणाले की ह्याची लिमिट नाही आहे सर, म्हणजे किती पण असू शकते, पंधरा वीस लाख असं मी म्हणू शकत नाही, कारण अविरतपणे हे काम सुरू आहे. मुळात दत्तात्रय सावंत सर एकेकाळी विना अनुदानित शिक्षक होते, त्यातूनच त्यांनी ती चळवळ उभा केली, शिक्षकांचं नेतृत्व केलं आणि पुणे शिक्षक मतदारसंघातून ते विधान परिषदेवरती गेले.
त्यांची शिक्षकांबद्दलची आंदोलनं, त्यांची शिक्षकांबद्दलची तळमळ तर सगळ्या महाराष्ट्राने घेतली, विधान परिषदेतली पाहिलीच. त्यांच्या मुलीसोबत, त्यांच्या जावयासोबत चर्चा करणार आहोत. सर, the हायवेच्या व्यासपीठावरती तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. मला सगळ्यात पहिल्यांदा सांगा, हा विचार कुणाचा होता? जरी कौटुंबिक चळवळ असली, तुमचं शेतकरी कुटुंब असलं, हा विचार कुणाचा होता की बाबा आपण असं करू, इतकं साधं करू, टोमणे मारणारे पाहुणे असतात, जेवणासाठी टपलेले असतात, म्हणजे असतं घरतेकाच्या घरी जेवण, पण एक ते लग्नातलं जेवण एक वेगळी मजवानी असते, तर ते जरा सांगा.
हो. हो. सर, मी लहानपणी लहानपणापासून जेव्हा बघत होतो तेव्हा लहानपणी मला लग्न म्हणजे खूप मोठा सण असल्यासारखं, उत्साह असल्यासारखं वाटायचं.
ओके.
पण जेव्हा ज जसं जसं मी मोठं होत गेलो, माझ्या बहिणीची लग्न होत गेली किंवा आसपासच्या मुलींची लग्न होत गेली, तेव्हा मी बघितलं की म्हणजे त्या बापा आई वडिलांचं म्हणजे अक्षरशः घाम फुटतो त्यांना की आता लग्न कसं करायचं, आपण काय करायचे, पैसे कुठून गोळा करायचे.
हां. ओके. हां, हां, हां.
आणि नंतर नंतर मला समजत गेलं की लग्न म्हणजे उत्सव नाहीच आहे. खूप म्हणजे दिखावेपणासाठी खूप मोठा खर्च केला जातो, खूप पैसे वाया घालवले जातात. मी म्हणजे त्यांना काय विरोध करत नाही, ते ज्याची त्याची पर्सनल लाईफ आहे, परंतु ते मला वैयक्तिकरित्या खटकत होतं की कुठेतरी की लोकांनी जमिनी घाण ठेवल्या, काही जणांनी ते परत विकल्या, नंतर काही आईने मुलीच्या लग्नासाठी आई सोनं घाण ठेवते, म्हणजे हे हृदयद्रावक होतं, माझ्या घटना होती माझ्यासाठी.
वैयक्तिक. घटना आहे. हं.
आणि जेव्हा त्या मुली जात होत्या सासरी तर त्यांचं तिथं पण लक्ष लागत नसायचं की माझ्या आईने घा सोनं घाण ठेवले, माझ्या वडिलांनी शेती घाण ठेवले. तर म्हणजे ती जर आपण एखादी मुलगी लक्ष्मी म्हणून आपल्या घरी आणतोय आणि तीच जर लक्ष्मी सुखात नसेल, आई वडिलांचा विचार करत असेल, किती जरी झालं तर मुलगी आई वडिलांचा विचार करणार, जरी लग्न झालं असेल, दुसऱ्या कुटुंबात गेली असेल, तर ते मला लहानपणापासूनच मला म्हणजे खटकत होतं.
हं. खटकत होतं. हं.
मग त्यानंतर पण मी जेव्हा असं विचार सांगायचो कोणाला तरी, मी दहावीला असेल, बारावीला असेल, तर त्या टाइमला म्हणजे मला सिरियसली घेतलं जात नव्हतं खरं सांगायचं तर.
हं. हं. हां, हां.
म्हणजे काय आता बोलते नंतर बघू, किंवा माझ्यापाशी म्हणजे तेव्हा काहीच नव्हतं.
हां. अच्छा.
एक सामान्य शेतकरी कुटुंबातील मुलगा आहे, माझे वडील शेतकरी आहेत, माझे चुलते शेतकरी आहेत, एकत्र कुटुंबात वाढलेलो आहे मी.
हां. किती बहिणी वगैरे भाऊ वगैरे?
मला दोन बहिणी आहेत आणि एक भाऊ आहे, आणि चुलत बहिणी दोन आहेत आणि एक भाऊ आहे, चुलत भाऊ.
ओके. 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 मग त्यांची सगळ्यांची लग्न तुम्ही खूप अशा तामझाम म्हणजे किंवा खूप खर्चाची पाहिली.
हो हो.
हां.
त्यानंतर मग मला हे कुठेतरी खटकत होतं.
हां.
मग त्या मी जेव्हा सांगायचो तेव्हा सर्वांना वाटायचं की हा बोलतोय म्हणजे लहान आहे बोलतोय.
हां.
पण नंतर मग मी एम पी एस सीचा अभ्यास करायला चालू केला आणि मी दोन हजार एकवीस साली सूर्य कॉलेजमधून पासआउट झालो, Engineering complete केलं माझं.
किती सालापासून एम पी एस सीचा अभ्यास? Okay. ओके.
नंतर मास्टर्स मी I I T बॉम्बेमधून केलं.
ओके.
तर दोन हजार एकवीसपासून मी एम पी एस सीचा अभ्यास करत होतो आणि दोन हजार एकवीसला माझं फायनल सिलेक्शनमधून राहिलं, झालं नाही Selection.
Okay. Okay. Okay.
आणि दोन हजार तेवीसमध्ये माझी महाराष्ट्रामध्ये सोळावी रँक आलेली आहे.
अभिनंदन, चांगलं आहे.
Thank you so much. मग नंतर मला माहीत नव्हतं माझं लग्न कोणासोबत होईल, पण माझा अधिकारी झाल्यानंतर पण माझं हेच म्हणणं होतं सर्वांना की मी लग्न करेन तर मी एकदम साधंच करेन. आपल्याला म्हणजे मला मुलगी देताना तिच्या आई वडिलांच्या डोळ्यात अश्रू आले नाही पाहिजेत. मला जर घरी लक्ष्मी आणायची तर लक्ष्मीच आणायची आहे.
असा जावई प्रत्येकाला मिळाला पाहिजे प्रेक्षक हो, असं म्हणणार. ओके. हां.
हो.
आणि मग अ, जे माझे होणारे सासरे आहेत ते माझ्या गावातलेच आहेत.
हां.
त्यांनी ला मला शिकवलेलं आहे. म्हणजे ते मी ज्या त्यांच्या शाळेत शिकलो, दहावीपर्यंत त्यांनीच मला शिकवले.
ओके. म्हणजे तुमच्या सासऱ्याने तुम्हाला शिकवलंय?
आ- हो. आणि ते दहावीपर्यंत, आम्ही जेव्हा दहावीला होतो तेव्हा ते आमदार होते. आणि एक आमदार माणूस जो आमदार आहे चालूचा, तो घरापासून शाळेपर्यंत चालत येत होता.
किती सालची गोष्ट आहे ही?
ही दोन दोन हजार पंधरा सालची गोष्ट आहे. दोन हजार चौदाला ते आमदार झाले होते आणि ते घरापासून शाळेपर्यंत चालत येत होते.
ओके. ओके. ओके.
तर ते मला वाटायचं म्हणजे एवढा माणूस, म्हणजे तेव्हा मला पण एवढं समजत नव्हतं, पण आमदार म्हणजे खूप मोठा एवढंच माहित होतं.
हं.
आणि हा माणूस जर चालत येतोय तर तेव्हा म्हणजे मला जो मोठेपणा किंवा काय भरलेला असेल थोडाफार, पण तो माझा शून्य झाला, म्हणजे आपल्याकडे काहीच नाही, हेच भूमिका.
हां.
मग त्यांच्याकडे बघूनच मी थोडं प्रेरित झालो की सामान्यपणा हा काय कमीपणा नाही.
हां, हां.
मग त्यानंतर मग मी ठरवलेलं की मी असंच लग्न करणार. जेव्हा मग मला अं, माझ्या चुलत्यांनी अं, म्हणजे विचारलेलं होतं ह्यांच्या घरी लग्नासाठी, आणि त्यांनी पण हो बोलल्यानंतर ठीक आहे, म्हणजे लग्न जमलं आमचं.
हं. ओके.
नंतर कसं लग्न करायचं तर त्यांनी म्हणजे अं, ते- त्यांनी तर अपोज केला नव्हता. जसं करायचं आहे तसं करायचं आहे. शेवटी मुलगी असल्यामुळे त्यांनी त्यांचं काय मत मांडलं नव्हतं सुरुवातीला. मग त्यानंतर जेव्हा मी, मलाच पहिल्यापासूनच ते आवडत नव्हतं मोठं थाटमाट. मी जेव्हा असं म्हणजे म्हणलं सरांना की सर आपण साधंच लग्न करूया, तर त्यांना म्हणजे खूप अभिमान वाटला माझा.
हं.
म्हणजे मला असं पण वाटत होतं की पुढून शिव्या पण येऊ शकते, म्हणजे ते ते सर देणार नाहीत, पण जर समजा तिथं दुसरा एखादा व्यक्ती असता तर मी डेअरिंग केली नसती एवढी की त्यांनी मुलगी द्यायला लागले तर तो म्हणतो की कोर्ट मॅरेज करू किंवा हे करू.
वाटत होतं असं. हं. मध्यस्थी वगैरे. हां.
तर त्यांनी उलट म्हणजे खूप चांगल्यापणे मग आम्हाला सपोर्ट केला. आमचं ऍक्सेप्ट केलं ते केलं, त्यांनी सपोर्ट केला.
हं.
तेच म्हणले की असे विचार करणारे खूप कमी लोक आहेत म्हणले, आणि तो म्हणजे खरंच मला तुझा तुम्हा दोघांचा अभिमान वाटतो. का तर ह्यामध्ये सर्वात माझं जे यश आहे ते हिच्यामुळे आहे. का तर आजकाल जर बघतो आपण तर सर्वात पहिल्यांदा मुलीलाच जास्त, म्हणजे मुलींना पण हाऊस करू वाटतच असते.
हां. अर्थात वाटणं.
हा मग हा मग आमच्या दोघांचे पहिले विचार जुळले, म्हणजे लग्न होण्याआधीच आमचे विचार जुळले गेले.
हां. एकच लग्न असतं वगैरे. हां. हं. हं.
आणि त्यानंतर मग सर्वांनीच ऍक्सेप्ट केलं. माझ्याही घरच्यांनी, म्हणजे मला खूप अभिमान वाटतो माझ्या पण घरच्यांचा की सामान्य कुटुंबात, शेतकरी कुटुंबात आहे तरी दुसऱ्या कोणाचे विचार न करता त्यांनी आम्हाला प्रोत्साहन दिलं आणि मान्य केलं. जसं बदल काळाची गरज आहे तसं त्यांनी मान्य केलं.
हं, हं. पण अ, जेव्हा तुमच्या लग्नाची बोलणी सुरू होती किंवा त्यांच्याकडे लग्नाची बोल बोलणी झाली, तेव्हा पोस्ट काढली होती. पोस्ट म्हणजे अधिकारी झाला होता की?
हो, माझं सिलेक्शन झालेलं होतं सर.
ओके. तुम्हाला काय वाटतंय ताई, की अ, मुलगा समजदार मिळणे खूप कौतुकाची गोष्ट आहे.
हो.
मी महाराष्ट्राला सांगू इच्छितो, अनेक घरांमधली अशी परिस्थिती आहे प्रेक्षक हो, नशिबाला जर नवरा चांगला नसेल तर स्त्रीला खूप काही सहन करावं लागतं. आणि या रा- संसाराच्या रहाटगाडग्यामध्ये ना अनेक स्त्रिया जिवंतपणे काय जगतोय आपण अशी परिस्थिती आहे. या सगळ्यामध्ये अ, शुभमजी सारखे मुलं असणं, पती मिळून आपल्या ते नशिबी म्हणा किंवा लक म्हणा किंवा ती चांगली बाजू म्हणा, ते येणं हे खूप कौतुकाचं असतं. तुम्ही आमदाराची मुलगी आहात, नाही म्हटलं तरी पण एक थोडा का होईना तरी रुबाब असतोच, नाही का?
हो.
नाही म्हटलं तरी आमदाराची मुलगी आणि मी इतकं लग्न साधं करणार, हा काय सगळा विचार होता जरा?
आता <clears throat> यांनी मुलीकडची म्हणजे यांना मुलीच्या आई-वडिलांविषयी काय वाटलं आणि मग त्यामुळं त्यांचे विचार असे झाले. मग आपण फक्त हेच नाही बघितलं पाहिजे. आपण दुसऱ्या बाजूने पण विचार केला पाहिजे की अ, मुलांनी पण असं असतं ना की अ, मुलीच्या माहेरकडच्या लोकांना असं वाटतं की आपल्या मुलीला जास्त सोनं घातलं पाहिजे, तिचं पण जास्त कौतुक झालं पाहिजे.
कौतुक, हां.
मग अ, ते अ, मुलाकडच्या लोकांनी कर्ज काढून तिला सगळं तिची हौस पुरवली पाहिजे, असं पण नाही झालं पाहिजे. म्हणजे जर मुलीकडच्या अ, माणसांचा विचार केला जातोय, तर मुलाकडच्या माणसांचा पण विचार केला गेला पाहिजे कुठेतरी.
हा मुलगी म्हणून पण विचार चांगलाच आहे. हां, ओके, हां, असं तुम्हाला वाटतंय.
हां.
बरं, मला सांगा, लग्न होण्या अगोदर असं डोक्यात तरी आलं असेल किंवा आपलं लग्न कसं असेल, इमॅजिन हा माणूस प्रत्येक जणच करत असतो.
हां.
थोडं तरी इमॅजिन केलं असेल बाबा आपलं लग्न असं होईल, काय म्हणजे जरा.
मी तुम्हाला एक विषय सांगते.
हां हां, सांगा सांगा सांगा.
अ, म्हणजे माझ्या फ्रेंड्स, आम्ही ज्यावेळेस बसायचो जेवायला वगैरे अ, अ, ब्रेकमध्ये, त्यावेळेस त्या सांगायच्या की अ, मी लग्न असं करेल, माझ्या लग्नातली एंट्री अशी असेल, मुलाची एंट्री अशी असेल, माझी एंट्री असं.
हां, ओके,
पण अ, मी असं कधी काही ठरवलेलंच नव्हतं की असं काय असेल. आणि ज्यावेळेस त्या सांगायच्या, माझ्या ज्युनियर्स होत्या त्या, आणि ज्यावेळेस त्या सांगायच्या त्यावेळेस मला अरे बापरे, आपण तर काहीच ठरवलेलं नाही आणि हां, काहीच प्लॅन नाही.
अच्छा, हम्म, असं तुम्ही विचार करायचा. अच्छा, हां हां, ओके, हां.
हां, असं म्हणजे मी हां, नव्हतं ठरवलं.
मग तुम्ही कधी असं ठरवलंच नाही? कदाचित काय होतं, माणूस थोडासा लाजरा बुजरा होतो, कॅमेरा तसं होत असेल तर थोड्याशा लाजत असतील, हरकत नाही प्रेक्षक, पण भावना ती खूप शुद्ध आहे, ती खूप कौतुकास्पद आहे.
हां.
आता शुभमजींकडे येतो. शुभमजी I I टीचे विद्यार्थी आहेत प्रेक्षक. आपल्यापैकी अनेक मुलं M P S C, U P S C, I T I नाही झालं तर शेती, चार पाच जर्शी घेणं, इथपर्यंत करिअरला मर्यादित करून ठेवतात. खरं तर तसं नाही केलं पाहिजे. करिअरच्या वाटा खूप आहेत, कौशल्य आधारित शिक्षण घेऊन पुढे गेलं पाहिजे. मग या सगळ्यामधून I I T पर्यंत जाणं, ते पण सिव्हिलमध्ये झालं ना सर, I I T पर्यंत जाणं, ते पण जरा सांगा थोडं. म्हणजे आमदार पित्याची मुलगी जरी केली असेल तुम्ही पण तेवढंच हे आहात ना, प्रभावी आहात. क्लास वन अधिकारी आहेत, सहाय्यक कार्यकर्ता अभियंता म्हणून, कार्यकारी अभियंता म्हणून ते महाराष्ट्र शासनामध्ये आहेत, ते जरा सांगा.
अ, सर मी अ, म्हणजे घरामध्ये पहिलाच शिकलेलो आहे जास्त. दहावी नंतर जे पुढे शिकला गेला.
ओके.
मी अ, दहावीमध्ये मी टॉप रँकने पास झालेलो होतो.
ओके.
अकरा बारावीला पण चांगले मार्क्स होते, पण मी बाहेर राहू शकत नव्हतो, मला करमत नसायचं. त्यामुळे मी जवळच इथं ॲडमिशन घेतलं बी टेकसाठी.
ओके. ओके.
नंतर माझं चार वर्षाचं इंजिनिअरिंग कंप्लीट केलं मी दोन हजार एकवीससाठी.
ओके.
आणि मी म्हणजे लहानपणापासून होतं की अधिकारी व्हायचं आहे, त्यामुळे मी अ, नंतर सिव्हिल इंजिनिअरिंगमधून ऑपॉर्च्युनिटी शोधत गेलो की कुठे काय करता येते आपल्याला.
हम्म.
आणि सिव्हिलमधूनच एम पी एस सी देता येते, ते आम्ही मी एम पी एस सीची एक्झाम दिली. दोन हजार एकवीस सालीच मी पहिला अटेम्प्ट दिला, पास झाल्या झाल्या. माझी प्रीमेन्स झालेली होती, इंटरव्ह्यू दिला, पण इंटरव्ह्यू क्लिअर झाला नाही, माझ्या तीन चार मार्क्समध्ये राहून गेलं.
हां.
ते पण माझ्या नशिबाचाच भाग असेल, कारण तेव्हा जरी माझं सिलेक्शन झालं असतं तर क्लास टू ऑफिसर झालो असतो आणि मे बी मी ते ॲक्सेप्ट करून तेव्हाच स्टे सेटल झालो असतो.
ओके. समाधानी मानला, म्हणजे आत्मसंतुष्ट.
हो, आत्मसंतुष्टी झाली असती माझी.
हां, हां.
पण परंतु माझं झालं नाही. दोन हजार तेवीस साली परत सिलेबस चेंज झाला, ठीक आहे, तरी पण माझं दोन हजार तेवीस साली सोळावी रँक आली माझी आणि माझं सिलेक्शन झालं. प्लस माझी गेटमध्ये ऑल इंडिया रँक होती चारशेच्या आसपास. त्यामुळे माझं I I T बॉम्बेला मास्टर्सला पण ॲडमिशन झालं आणि कन्स्ट्रक्शन टेक्नॉलॉजीमधून मी एम टेक पण ते पण केलं.
क्या बात है. प्रेक्षक हो, त्यांच्या पत्नी ज्या आहेत ते एका माजी आमदाराच्या कन्या आहेत आणि शुभमजी I I T मुंबईचे विद्यार्थी आहेत, प्लस महाराष्ट्र शासनामध्ये क्लास वन अधिकारी आहेत. हा विषय जरा तुम्ही पण समजून घ्या, म्हणजे हा फक्त मुलाखती पुरता मर्यादित नाही, तर तुम्ही पण अनालिसिस करा या गोष्टीचं, कारण स्वतः कॅपेबल असणं पण खूप महत्त्वाचं आहे. शेतकऱ्याचं पोरगं जेव्हा I I टीला शिकतं शिकतं तर सांगा ना, त्या I I टीचं वातावरण कसं असतं, तो एक दर्जा असतो विद्यार्थ्यांचा.
हो हो
म्हणजे आपण सामान्य घरातली मुलं असतो, बऱ्याचदा आपण आयफोन हा पाहिलेलाच नसतो कधी कधी.
हो हो हो
क्लासमध्ये आपला प्रत्येकजण आयफोन असतो,
लॅपटॉप असतंय, आयपॅड असतंय.
लॅपटॉप असतो, है ना, आयपॅड असतं, वॉच असतात चांगले चांगले, आणि म्हणजे आपण स्प्लेंडरवरून प्रवास केलेला असतो.
हो हो.
पण प्रेक्षक, I I टीची जी मुलं असतात ना, म्हणजे तुम्ही ब्रेझा, डिझायर, क्रेटा वगैरे नॉर्मल स्पोर्ट बाईक घेऊन, फोर व्हीलर घेऊन येतात, तर सांगा.
हां, I I टीमध्ये जेव्हा सुरुवातीला मी गेलो तेव्हा न्यूनगंड आला की कुठे आलो आणि मी आजपर्यंत काय शिकत होतो.
ओके.
म्हणजे तिथं छोटी छोटी बीटेकची जी फर्स्ट इयरची जी मुलं होती ती पण अशा म्हणजे कॉन्फिडन्समध्ये असायची किंवा त्यांच्यामध्ये हा एक युवा असायचा, त्यांच्यामध्ये कॉन्फिडन्स असायचा की मी म्हणजे माझ्यासारखा कोणीच नाही.
मास्टर लेवलचा. ओके.
ते आमच्यामध्ये थोडा पण म्हणजे सुरुवातीला नसायचा, पण हळूहळू तिथले जे एन्व्हायरमेंट होतं, ते फॅकल्टी जे होत्या, ते असं एन्व्हायरमेंटच तिथं असं आहे की तुम्ही जॉब वगैरे विचारच करणार नाही. म्हणजे तुम्हाला वाटणारच नाही की मला जॉब पाहिजे पाहिजे. प्रत्येकजण कोणते ना कोणते बिझनेस आयडियाचा विचार करतोय, काहीतरी इन्व्हेन्शन करायचा ट्राय करतोय, किंवा कोणी बाहेर देशात गेलेला आहे, परदेशात गेलेला आहे.
हो, खरं.
आणि आपण जे म्हणतो मला देवा पंधरा हजाराची नोकरी लागू दे, वीस हजाराची लागू दे, तिथे डायरेक्ट म्हणजे करोडाची, दोन करोडाची पॅकेज म्हणजे असल्या गोष्टी बोलल्या जातात.
ॲक्चुअली ना अ, प्रेक्षक हो लक्षात घ्या, म्हणजे अनेक शेतकऱ्यांची मुलं-मुली पण ऐकत असतील. हे खूप कौतुकाचं आहे. त्यांनी जे आता सांगितलं ना, I I T, I I M, I I M सीला शिकणारी मुलं हे कोट्यवधीचा विचार करतात. आता फ्लिपकार्ट असेल किंवा अ, झोमॅटो असेल, ही ही I I T, I I एमच्या मुलांचीच आहेत.
सगळे आहे त्या.
तर हा विचार करणं खूप महत्त्वाचं आहे. मला ताईंकडे यायचं आहे. तुम्ही इतर मुलींना काय सांगाल की ज्या खूप हौस मौज मजा करण्यात व्यस्त आहेत किंवा त्यांना तशी लाईफ अनुभवायची आहे. लग्न म्हणजे हा इव्हेंट झालेला आहे. लग्न हा सोहळा हिंदू धर्मानुसार विवाहाला संस्कार म्हटलं जातं. तर त्याचा एक इव्हेंट झालेला आहे. खरंच इव्हेंट आहे.
हो हो शंभर टक्के.
लग्नाला अक्षरशः इव्हेंट मॅनेजमेंट सारखं हँडल केलं जातं. तुम्ही त्याकडे कसं पाहता? इतर मुलींना काय सल्ला द्याल? मुलगी म्हणून खूप मनमोकळेपणाने सांगा.
म्हणजे अ, प्रत्येकाचा दृष्टिकोन वेगळा असतो एन्जॉयमेंटचा आणि अ, मुलींनी खरं तर अ, समजून घेतलं पाहिजे.
जी.
मुलींचा असा अट्टहास नसला पाहिजे की अ, माझ्या फ्रेंडनं केलंय किंवा त्यांनी कुठेतरी बघितलेलं असतं की अशा पद्धतीनं लग्न केलंय, असं झालेलं आहे, मग अ, माझं का नसावं असं वाटत असतं मुलींना.
हं, हं.
मग कुठेतरी मुलींनी पण घरच्यांचा विचार केला पाहिजे, आपल्या पण आपल्या वडिलांचा विचार केला पाहिजे, त्यांच्या पण वेदना समजून घेतल्या पाहिजेत. वडिलांसाठी मुलगी काळीज असते, पण वडिलांचाही मुलीनं विचार करणं तितकंच महत्त्वाचं आहे. इतरांनी काय केलं याच्यापेक्षा आपण काय करतोय हे विचारात घेणं गरजेचं आहे.
येस. लो लोकांच्या मनात प्रश्न येऊ शकतो ना, लग्न साधं केले, रिसेप्शन मोठं ठेवतील किंवा हनीमून खूप चांगलं करतील.
हो.
सांगा ना.
सर तसं काही सुद्धा नाही. म्हणजे आम्ही काय हे पहिली गोष्ट तर हे काय दाखवण्यासाठी वगैरे केलेलं नाही कोणाला की आता चोरून लग्न केल्यासारखं, म्हणजे कोर्ट मॅरेज जगाला आम्ही काय राजकारणी नाही की कोणाला दावण्यासाठी केलेलं आहे.
हां. हां.
आम्ही सिंपल लग्न केले. आम्ही रिसेप्शन वगैरे काही नाही. जे काही कार्यक्रम घरगुती असतील तेच आम्ही करू, एवढंच.
हे खूप कौतुकाचं आहे. म्हणजे कौतुक करण्याला काय म्हणजे शब्द कमी पडतील इतका आहे. कारण लाखो रुपये खर्च केले जातात प्रेक्षक हो एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला मला सुखी सं- अहो, सुखी संसार करणं हेच तर सगळ्यात मोठं आहे.
हो हो, तेच सर्वजण विसरत चाललेत. आपण लग्न करतोय कशासाठी करतोय तर सुखी संसारासाठी करतोय. ठीक आहे. आणि समजा तुम्ही जर कर्ज काढून पैसे घालवले, जी मुलगी घरात येणार आहे ती कर्ज फेडायसाठी आल्यासारखी येणार आहे नंतर, बरोबर? मग ती सुखी कशी राहील हे मुलीच्या आईवडिलांना कळलं पाहिजे आणि मुलाच्या पण आईवडिलांना कळलं पाहिजे की तुमची जर तुम्ही जास्त हुंडा मागताय किंवा जास्त प्रेशर तिकडच्या फॅमिलीवर आणताय तर तुमची सून जर सुखी नसेल तर तुमचा मुलगा कसा सुखी राहील आणि तुमचं घर कसं सुखी राहील. म्हणजे दोघांनी एकमेकांना समजून घेऊन चाललं पाहिजे, ना की मुलीकडच्यांनी पण समाजाचा विचार करून ह्याच्या मुलीला एवढं चांगलं स्थळ मिळेल, तिच्या घरच्यांनी एवढे पन्नास तोळे घातले, शंभर तोळे घातले किंवा दोन दिवस डीजे चालवला, किंवा मुलाकड मुलीच्या कडच्यानी पण अपेक्षा के केल्या नाहीत पाहिजेत आणि मुलाकडच्यानी पण जास्त अपेक्षा ठेवल्या नाही पाहिजेत.
खरी गोष्ट आहे. तर ते क्लास वन अधिकारी आहेत प्रेक्षक. क्लास वन अधिकारी म्हटल्यानंतर तुम्हाला माहिती आहे हुंडा स्वतःहून द्यायला तयार होतात. ही परिस्थिती आहे, ही परिस्थिती आहे.
हो हो.
तुमच्या संपर्कातले प्रेक्षक एक मित्र पाहिले असतील तुम्ही, ते स्वतःहून तयार होतात. ठीक आहे, न बोलायला बरं, तो आता त्याचा वैयक्तिक मुद्दा असला तरी. मला सांगा, एकूण विवाह संस्थेबद्दल काय वाटतं दोघांनाही? म्हणजे विवाह संस्था म्हणजे काय? कुटुंब कसं टिकू शकतं? कुटुंबात कसं चांगलं राहायला पाहिजे? नवीन पती-पत्नीसाठी काय सल्ला द्याल? सोशल मीडियावरती पोस्ट टाकून काही पती-पत्नी हॅपी नसतात सर, है ना?
हो, शंभर टक्के.
पण जे सोशल मीडियापासून खूप लांब राहतात ते खूप सुखी असतील कदाचित, असं मला वाटतंय.
हो, शंभर.
जरा सांगा तुम्ही दोघांची मतं सांगा समांतर.
तर माझं मत असं आहे सर, की पती-पत्नीने एकमेकांचं लग्न होण्याआधी सुद्धा की एकमेकाची फायनान्शियल कंडिशन आहे. दिखाऊपणा कसं असतं, सुरुवातीच्या स्टेजला आपण दिखाऊपणा जातो की माझं असं आहे, त्याचं असं आहे.
हां. हां.
जे चांगल्या गोष्टी आहेत तेच एकमेकाच्या बघितल्या जातात किंवा दाखवल्या जातात, इंटेन्शनली दाखवले जातात की मी किती बाहेर आहे.
महत्वाचं आहे.
ठीक आहे. पण नंतर नंतर कळत जातं की ह्यानं दाखवलेलं तसं तर काही नाही, किंवा आपण सुरुवातीला आयफोन हप्त्यावर घेऊन भेट देतो आपल्या म्हणजे होणाऱ्या बायकोला.
रिॲलिटी.
ठीक आहे. तर बायकोला काय माहीत नसतं हप्त्यावर घेतलाय, तिला काय माहीत असणार आहे की आयफोन देतोय म्हणजे तेवढं कॅलिबर आहे ह्या मुलाचं किंवा त्यांच्या घरच्यांचं. पण तेव्हा जेव्हा तिला समजेल की हप्त्यावर घेतलेला होता म्हणजे दुसऱ्यांदा परत घेईल ना घेईल माहिती नाही, तर त्यावेळेस ते म्हणजे तिला मनामध्ये एक शंका येऊन जाते ना की मला फसवले गेले की, किंवा त्याच्या अपेक्षेचा डोंगर तिने मुलीने चढवून ठेवलेला होता की हे असं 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 असेल, किंवा माहेरच्यांनी पण मुलीने खूप काही सांगितलेलं असतं की घरच्यांचं वगैरे. तर ते त्या मुलाला पण वाटतं ना की एवढे चांगलं वाटत होतं मला की एवढे मोठे आहेत, हे असं आहे तसं आहे, मला दाखवलं गेलं वेगळं आणि मुलगी वेगळीच निघाली. तर हे मग नंतर नंतर गैरसमज तयार होत जाते, तर ते वाढत चालले. आणि जो आता आपण विषय काढलाय तर बोलतो मी की आपण म्हणतो की परंपरेनुसार झालं पाहिजे, शंभर टक्के मी मान्य करतो की ज्या परंपरा आहेत खूप चांगल्या रीतीने आहेत, तर त्याच परंपरेत मग घर जे लग्न होतं ते दारात झालं पाहिजे, सर्व आपली फॅमिली एकत्र गोळा करून तीन चार दिवस लग्न झालं पाहिजे.
हं. हं, हं. हं.
मग जर आपल्याला चेंजेस व्हायचं नाही तर पूर्णपणे चेंज नाही झालं पाहिजे.
हं.
जर चेंज झालं तर मग कोणताही चेंज ऍक्सेप्ट केला पाहिजे.
हं.
का तर तुम्ही हॉलमध्ये लग्न मान्य करताय पण लग्न पण झालं पाहिजे असं पण म्हणताय, बरोबर.
हं. हं. हं, हं, हं.
जर हॉलमध्ये होऊ शकतंय तर कोर्टमध्ये का नाही?
हं, हं, हं. अगदी, अगदी बरोबर आहे. खूप स- समृद्ध विचार आहे हा. दुसऱ्या बाजूला असं आहे की अ, तुमचं आत्ता नवीन लग्न झालंय, बऱ्याच गोष्टी अनुभवाल सगळ्या आयुष्यभर, नवीन आयुष्याला सुरुवात आहे.
हो हो हो.
एकमेकांच्या अ, म्हणजे तुम्ही कशा अर्थाने पाहता, एक समजून घेता नवीन मुली तुम्ही काय पाहता? असं गर्लफ्रेंड असली तर तो मुद्दा वेगळा आहे किंवा लव्ह मॅरेज वगैरे, पण अरेंज मॅरेज तुम्ही पहिल्यांदा काय पाहता मुलगा म्हणून?
कसं आहे, मुलगी म्हणजे ही हिचे पप्पा मला शिकवायला होते, त्यामुळे मला त्यांचं म्हणजे सरांचा स्वभाव किंवा त्यांच्या घरातले ह्यांच ह्यां म्हणजे मुलीचा जो भाव आहे तो माझा क्लासमेट आहे, बारावीपर्यंत आम्ही दोघे शिकलेलो आहे एकत्र आणि खूप चांगले मित्र होतो आम्ही.
ओके. ओके.
त्यामुळे मला पहिल्यापासूनच आम्ही एकत्र फॅमिली असल्यासारखंच आहे. त्यामुळे आणि पाहुणे पण आहेत ते आमचे, त्यामुळे त्यांचे संस्कार मला माहीत होते काय.
ओके.
मग मी बाहेर पण एम पी एस सीला मी चार पाच वर्ष पुण्यामध्ये राहिलेलो आहे, बाहेर पण मी खूप सारे वातावरण बघितलेलं आहे. त्यामुळे कधीही मला बे म्हणजे जे आहे ते बेस्टच होतं माझ्यासाठी.
ओके. आता रूमवरती राहिलेल्या मुलांचा एक प्लस पॉईंट असतो प्रेक्षकांच्या दृष्टीने पण.
खूपदा त्यांना स्वयंपाक हाताने करावा लागतो, मेसवर जे आहे ते खावं लागतं.
हो.
म्हणजे हेल्थचे इतके इश्यू होतात, सगळेच आपण त्यामधून गेलोय प्रेक्षक हो. त्या सगळ्यामधून गेल्यामुळे काय म्हणतो त्याला, इंटरनल मॅच्युरिटी बिल्ड होते की पत्नीला आपण जास्त नाही प्रेशर केलं पाहिजे.
हो, शंभर टक्के.
तर ते जरा सांगा.
हां, म्हणजे आता ती नवीन लग्न करून घरामध्ये आली आहे, तर पहिलं तर तिला माझी प्रायोरिटी असली पाहिजे की ती कम्फर्टेबल राहिली पाहिजे इथून, ना की तिने येऊन उद्याच कामाला लागलं पाहिजे, तर काय केलं पाहिजे.
हम्म, हम्म.
आणि दोघांमध्ये एवढी अंडरस्टँडिंग पाहिजे की एकमेकाला काय गरजेचं आहे, एकमेकाबद्दल फ्लेक्झिबिलिटी पाहिजे की थोडंफार एकमेकांसाठी चेंज होता आलं पाहिजे.
येस येस खूप चांगली गोष्ट आहे. लोक लोकांना या सगळ्यामध्ये आनंद पण थोडा आला पाहिजे. तुम्ही यांच्यातल्या दोन गोष्टी सांगायच्या ज्यांना तुम्हाला खूपच आवडतात. अनेक असतील पण दोन सांगायच्या.
अ, पहिली तर त्यांचा समजूतदारपणा आणि अ, दुसरी जी अ, मी अनुभवली की त्यांनी मला त्यांनी सांगितलंच की जे आहे ते दाखवलं पाहिजे.
ओके. ओके.
म्हणजे यांनी मला कधी असं दाखवलं नाही की बाबा मी क्लास वन आहे आणि अ, खूप वरच्या लेवलपर्यंत तुझं सगळं मी अ, इच्छा अपेक्षा असतात मुलींच्या त्या, म्हणजे थोडं ग्राउंड लेवलला राहून.
त्यांचा तसा विचार असतो, हे तुम्हाला खूप आवडलं.
हां, हां,
सरळ साधेपणा इन शॉर्ट आवडला तुम्हाला.
हां.
तुम्ही त्यांच्या दोन गोष्टी सांगा ज्या खूपच आवडल्या, अनेक असतील तशा, दोन सांगा.
पहिली गोष्ट तर तिच्यामधली सादगी.
ओके.
हां, एक आमदाराची मुलगी आहे आणि एवढं सिंपल राहते ती, म्हणजे मी बघितलेलं आहे. आता सात आठ महिने आमचं लग्न जमून झालेलं आहे.
हां. ओके, सात आठ महिने झाले लग्नाला. मग आता इतक्यात का व्हायरल झाले पण हे सगळं?
हो हो. आता लग्न होऊन नाही, लग्न जमून.
ओके, लग्न जमून सात आठ महिने.
हां, लग्न जम हां, त्यामध्ये मी एवढंच ऑब्झर्व केलं की एकदम सिंपल मुलगी आहे ती.
हम्म.
आणि दुसरी गोष्ट आहे ते ॲक्सेप्ट करणारी.
ओके, वस्तुस्थिती स्वीकारणे.
हो, वस्तुस्थिती स्वीकारली.
ओके.
म्हणजे एवढी पण जास्त माझी चांगली परिस्थिती नाही हे तिला पण माहिती आहे.
ओके.
तर तिने पूर्णपणे ॲक्सेप्ट केले. असं नाही की मी आमदाराची मुलगी आहे तर मला हे पाहिजे ते पाहिजे, ते नाही. म्हणजे एकमेकाचं अंडरस्टँडिंग.
अंडरस्टँडिंग. हां हां. प्रेक्षक हो, माणूस आर्थिकदृष्ट्या असक्षम असेल तर बौद्धिकदृष्ट्या क्षमतेने त्याच्यावर तो मात करू शकतो, असं नसतं.
हो.
आणि हे ज्या मुलीला ओळखता येतं तीच मुलगी खरी राणी असते संसारातली. एक त्यांच्यासाठी तुम्ही नाव घ्यायचं.
अ, मथुरेमध्ये कृष्ण, अयोध्येमध्ये राम, मथुरेमध्ये कृष्ण, अयोध्येमध्ये राम, अ, शुभम साहेबांच्या चरणी माझे चार धाम.
हो, क्या बात आहे. तुम्ही घ्या त्यांच्यासाठी.
संपला शोध जणू अर्जुना गीता मिळाली, सुषमामुळे झालो पूर्ण मी, जशी कलियुगात सीता मिळाली.
ओ बापरे, खूप छान. तुमची लक्ष्मीनारायणची जोडी अशीच पुढे राहो. एकमेकांना सपोर्ट करा.
काय असतं की पती पत्नी हे जगातलं सर्वात सुंदर नातं आहे, पण लोकांनी त्याला ग्लॅमर केल्यामुळं प्रत्येक गोष्ट सोशल मीडियावर दाखवल्यामुळं वैयक्तिक दुःख निर्माण व्हायला लागले.
हो. हो हो.
कारण नजर नावाचा कन्सेप्ट माहीत नाही कोण मानतं ना मानतं, पण तो एक असतो है ना. तर त्या गोष्टीमुळं सोशल मीडियावरती खूपच जरी छान छान दाखवत असले तरी त्याच्या पाठीमागची वस्तुस्थिती वेगळी असते. पण अशा पती पत्नींकडे प्रेक्षक आपण पाहिलं पाहिजे. मुलाखत शेवटपर्यंत ऐकली त्याबद्दल तुमचा विशेष आभार आहे. तुम्ही वेळ दिला. एका आमदार माजी आमदाराची मुलगी सामान्य शेतकरी घरातल्या कुटुंबातल्या मेहनती मुलासोबत लग्न करते. तो मुलगा पण काही सामान्य नाही आहे, तो मुलगाही प्रशासनातला क्लास वन अधिकारी आहे. ही खूप कौतुकास्पद गोष्ट आहे. तुमच्या पुढील वैवाहिक आयुष्यासाठी The Highway मनपूर्वक शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.